Mumbai मध्ये ईडी कार्यालय असलेल्या इमारतीला आग लागली आहे. बलार्ड पियर इथल्या कैसर-ए-हिंद या इमारतीला पहाटे आग लागलेली आहे आणि यामध्ये अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये, मात्र ही दृश्य आपण पाहतोय Mumbai तल्या बलार्ड पियर इथल्या कैसर-ए-हिंद या इमारतीला सकाळी पाचच्या सुमारास आग लागलेली होती. अग्निशमन दलाच्या बारा गाड्या सध्या घटनास्थळी दाखल आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
काल रात्री अडीचच्या सुमारास Mumbai तील ईडी कार्यालयामध्ये भीषण आग जी आहे ती लागलेली होती. ही आग एवढी भीषण आहे की अजूनही अग्निशमन दलाच्या वतीनं आगीवरती नियंत्रण आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अडीच वाजता खरं तर ही आग लागलेली होती आणि आता सकाळचे आठ वाजले आहेत आणि अजूनही अग्निशमन दलाचे अधिकारी जवान ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ईडीचं हे कार्यालय Mumbai मध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की अग्निशमन दलाच्या बारा गाड्या सोबतच Mumbai पोलिसांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्या ज्या आहेत दाखल झालेल्या आहेत. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती झालेली नाही. खरं तर आज रविवारचा दिवस असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे कोणीही या ठिकाणी उपस्थित नव्हतं, कोणताही अधिकारी या कार्यालयामध्ये उपस्थित नव्हतं अशी माहिती मिळत आहे. सोबतच या ठिकाणी आता कशा पद्धतीने शर्थीचे प्रयत्न आग आटोक्यात आणण्यासाठी केले जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण बघितलं तर अजूनही प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाकडनं केले जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आडे, zee चोवीस तास, Mumbai.